पाणी खूप भरतं इथं.
मग कधी तुमचे लोकप्रतिनिधी येतात इथे ह्या प्रभागातले?
नाही. पाणी.
खूप पाणी भरतं पावसाळ्यात आणि काही सुविधा नाहीये. असं नगरसेवक आहेत पण ते लक्ष देत नाहीये सध्या.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात NavaRashtra. सध्या राज्यांमध्ये महानगरपालिकांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि ठाणे महानगरपालिकेचा विचार केला तर रणधुमाळी सुरू झालेली आहे. सर्वत्र प्रचार सुरू आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण विविध प्रभागांमध्ये भेट देत आहोत आणि त्या भेटींमध्ये तिथील नागरिकांच्या स्थानिक समस्या काय आहेत त्या जाणून घेत आहोत त्यांच्याकडूनच. त्यांच्या प्रभागामध्ये नेमक्या त्यांना कोणत्या समस्यांना सामोरे जावं लागतं, त्याचप्रमाणे तेथील जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी मागील 5 वर्षात दिलेले आश्वासनं पूर्ण केलेले आहेत का, त्यांना कोणत्या समस्या तेथील नागरिकांना भेडसावतात त्याबद्दल त्यांनी तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींशी संवाद साधलेला आहे का, कधी त्यांचे लोकप्रतिनिधी त्यांच्या प्रभागामध्ये येतात का, या संदर्भातच ओव्हरऑल आढावा आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग.
अर्चना वाघमारे.
कुठे राहता?
इथे.
ओके, तुमच्या प्रभागामध्ये मुख्य समस्या काय आहेत?
हनुमान मंदिर. बाकीचं काय नाही, फक्त कचराच ना, कचऱ्याचे पाणी साठतं.
मग त्या समस्या तुम्ही कधी तुमच्या इथले लोकप्रतिनिधी त्यांच्याशी जाऊन बोललेत?
नाही बोललो.
त्या कधी येतात इथे?
नाही.
मग तुम्हाला पुन्हा तेच लोकप्रतिनिधी हवेत?
हो.
तेच पाहिजेत? ओके.
आणि सया कानेकर.
कुठे राहता?
तिथंच राहतो चाळीस.
कोणता प्रभाग येतो तुमचा?
हो. आनंदपार, आनंदपार वामन
ओके, तुमच्या प्रभागामध्ये मुख्य समस्या काय आहेत? कोणत्या समस्यांना सामोरं जायला लागतं तुम्हाला?
पाणी खूप भरतं इथं.
मग कधी तुमचे लोकप्रतिनिधी येतात इथे ह्या प्रभागातले?
नाही. पाणी.
मग पुन्हा तेच पाहिजेत की नवीन कोणी पाहिजे?
तेच पाहिजे.
तेच पाहिजेत. बर. ताई नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव रुपाली संतोष जाधव.
कुठे राहता?
मी आनंद पार्क, ठाणे वेस्ट.
ओके, तुमच्या प्रभागामध्ये समस्या काय आहेत मुख्य?
समस्या हेच आहे, खूप पाणी भरतं पावसाळ्यात आणि काही सुविधा नाहीये.
ताई, आता आम्ही प्रभागांमध्ये फिरत होतो तर अनेकांचं असं म्हणणं आहे की प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी भरतं, तर यावर तुमचे जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत याकडे
हो हो. ड्रेनेज पण एवढं असतं साठलेलं ना, पण आता काय कोणाला सांगणार? असं नगरसेवक आहेत पण ते लक्ष देत नाहीये सध्या.
मग तुम्ही कधी त्यांच्याकडे गेले होते ह्या समस्या घेऊन?
गेले होतो आम्ही, पण आमच्याकडे काय लक्ष देत नाहीये.
ओके, मग तुम्हाला पुन्हा तेच नगरसेवक हवेत की नवीन चेहरा पाहिजे?
नाही, आम्हाला नवीन चेहरा पाहिजेच ना. आमच्यात काहीतरी बदल करायला पाहिजे ना कोणीतरी.
ओके, मग या समस्या मार्गी लागतील नवीन चेहरा भेटला तर?
हो, लागतील ना, नक्कीच लागतील. का नाही लागणार? लागलंच पाहिजे. आणि आम्हाला विश्वास आहे, जे होणार ना ते खरंच नक्की लक्ष देणार.
काय तुमचं नाव?
कविता अरविंद खिलारे, आझादनगरमध्ये.
कुठे राहता? तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत?
आमचं पाणी, पाऊस पडला ना खूप पाणी बिणी भरतं आणि कोणच येत नाही. आम्ही जेव्हा पाण्यात असतो ना तेव्हा कोणी नसतं. आम्ही कामाला जात असतो तेव्हा मुलं घरी असतात.
ओके, तुमच्या प्रभागातले नगरसेवक कोण आहेत मग?
नंदा पाटील.
ते काम करतात इथे?
नाही, अजूनपर्यंत तर काय त्यांनी काम केलं नाही.
मागील 5 वर्षात काय आश्वासनं दिलेली पूर्ण केली?
नाही, काहीच नाही केलं.
मग पुन्हा त्याच नगरसेविका पाहिजे?
नाही नाही, महेश्वरी.
नवीन चेहरा पाहिजे?
हा, नवीन पाहिजे कोणतरी.
ओके, आणि तुमच्या प्रभागात मुख्य समस्या ज्या आहेत त्या जर तुमच्या नवीन चेहऱ्याला सांगितल्या किंवा जो कोणी नवीन प्रतिनिधी इथं लोकप्रतिनिधी त्यांना सांगितलं त्या मार्गी लागतील?
लागतील ना.
दादा, तुमचं नाव?
किशोर काणेकर.
कुठे राहता?
आनंद पार्क, ठाणा.
ठाण्यामध्ये राहता, आनंद पार्क मध्ये.
हो हो.
तुमच्या प्रभागातले नगरसेवक कोण आहेत?
तर सध्या पाटील आहेत.
नगरसेवक येतात तुमच्या प्रभागात कधी?
कधी तर चक्कर मारत नाही आहेत.
ओके, आणि तुमच्या प्रभागातल्या मुख्य समस्या काय आहेत? आता तुम्ही रिक्षा चालवता त्यामुळे मोठी समस्या तर वाहतूक कोंडीचीच आहे.
वाहतूक कोंडीचे
मग त्याच्यावर काय उपाययोजना केल्यात?
उपाययोजना काही झालेल्याच नाही आहेत.
मग तुम्हाला पुन्हा तेच नगरसेवक पाहिजेत की नवीन चेहरा पाहिजे?
काहीतरी नवीन चेहरा चेहरा झाला तर त्यांच्याकडनं पण काहीतरी शिकता येईल, त्यांच्याकडनं काहीतरी आपल्याला मागता येईल, अशा आमच्या अपेक्षा आहेत.
मग वाहतूक कोंडीसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
रस्त्यांची देखभाल, खड्डे कुठे काय आहेत यांची व्यवस्था केली पाहिजे.
ताई नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव वृषाली राजेश जाधव. मी आनंद पार्कमध्ये राहते.
कुठे राहता? ताई, तुमच्या प्रभागात मुख्य समस्या काय आहेत?
आमच्या प्रभागात पाणी खूप भरतं. पाऊस पडला, थोडा जरी पाऊस झाला तरी पाणी भरतं, नाले भरतात, गटारं भरतात, सगळं पाणी तुमचं हे रोडसुद्धा पूर्ण असे पायापर्यंत भरतायत.
मग त्याच्यावर काय उपाययोजना कधी इथल्या
अजून तरी काही उपाययोजना झालेली नाहीये, ती लवकरात लवकर चांगली व्हावी.
स्थानिक लोकप्रतिनिधी इथले जे आहेत त्यांनी कधी काय आश्वासन दिले ती पूर्ण केली मागील 5 वर्षातली?
आता काही चालू आहे पण काय कोणाचं एवढं काय हे नाही अजून.
नगरसेवक कोण आहे तुमच्या इथे?
नंदा पाटील आहेत सध्या तर.
ओके, त्यांनी तुम्हाला जी आश्वासनं दिली होती मागील 5 वर्षामध्ये ज्या सोयी सुविधा सांगितल्या त्या पूर्ण केल्या?
त्यांचं काम त्यांच्यापाशी, त्यांनी काय एवढं काही केलेलं नाही अजून.
मग पुन्हा त्याच नगरसेविका हव्यात की नवीन चेहरा?
ते नाही, बदल हवाय आम्हाला पण, म्हणजे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे आमच्या एरियाचं पण. आम्हाला महेश्वरी वहिनी पाहिजेत.
Thank you.
पाणी वगैरे लाईटीचं वगैरे काही समस्या नाही. महेश्वरी वहिनी असल्या की आम्हाला लगेच एक कॉल केला तरी आमची लाईट गेली, पाणी गेलं तरी आम्हाला येतं लगेच.
ताई नमस्कार, नाव तुमचं?
वैशाली संतोष नांदगावकर.
कुठे राहता?
कॅसेर मिल.
केसरमिलला. तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत?
आमच्या प्रभागामध्ये अशा समस्या आहेत की आम्हाला ते आमच्याकडे म्हणजे जे कॅसेर मिल एरियामध्ये काही कामकाज होत नाही आहे. निदान साफसफाई होत नाही, नाल्याची साफसफाई होत नाही आहे, काहीच म्हणजे काम होत नाही, गटारांची कामं होत नाहीत. आम्हाला नगरसेवक हा बदलूनच हवा आहे.
ओके, तुमच्या प्रभागातले नगरसेवक कोण आहेत?
आमच्या प्रभागातले नगरसेवक नंदा पाटील वगैरे आहेत.
ते येतात कधी या प्रभागामध्ये?
असे आमच्या प्रभागामध्ये म्हणजे आलेले नाही आहेत, येऊन जातात पण आम्हाला काय असं म्हणजे भेट होत नाही त्यांची आणि आमची.
आणि तुम्ही आता ज्या समस्या सांगितल्या त्या समस्या घेऊन कधी तुम्ही त्यांच्याकडे गेलेलात?
नाही, अजून तर आम्ही गेलेलो नाही आहे त्यांच्या समस्या घेऊन, आमच्या समस्या घेऊन.
मग तुम्हाला पुन्हा तेच नगरसेवक हवे आहेत की नवीन चेहऱ्याला संधी?
नाही, आम्हाला नवीन चेहरा हवा आहे, कारण आम्हाला बदल हवा आहे. आमच्या एरियामध्ये काहीच कामं होत नाही, नाल्याची साफसफाई सुद्धा होत नाहीये. अर्धा तास जरी पाऊस पडला तरी आमच्या इथं विभागामध्ये पाणी येतं.
आत्ताच आपण आनंद पार्क परिसरामध्ये येथील नागरिकांच्या समस्या काय आहेत त्या जाणून घेतल्या आहेत. तर एकंदरीतच इथल्या महिलांचं असं म्हणणं आहे की इथे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचतं. ही सगळ्यात मोठी समस्या या प्रभागामध्ये जाणवते. पण येथील स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत याकडे दुर्लक्ष करतात. वारंवार त्यांना सांगूनही त्या सुविधांकडे किंवा त्या प्रश्नांकडे कोणतेही लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही. त्यामुळे त्यांना इथे नवीन चेहरा हवा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या प्रभागामध्ये नवीन चेहरा येतो का हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.